नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आर्थिक स्थैर्य आणि उत्पन्न वृद्धी हे अत्यंत महत्त्वाचे घटक असून याच पार्श्वभूमीवर जैनापूर येथील श्री अरिहंत शुगर प्रायव्हेट लिमिटेड या साखर कारखान्याने संवेदनशीलता दाखवत राज्यातील सर्वाधिक रुपये 3350 प्रतिटन ऊस दर जाहीर करून ऐतिहासिक नवा पायंडा पाडला आहे. आश्चर्य म्हणजे या कारखान्याकडे डिस्टिलरी, जनरेशन प्लांट, इथेनॉल प्रकल्प किंवा इतर कोणतेही सह उत्पादन नसतानाही केवळ साखर उत्पादनाच्या माध्यमातून हा उच्च दर जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे या निर्णयाला शेतकरी कल्याणकारी आणि उद्योजक सामाजिक कल्याणकारी आणि उद्योग सामाजिक जबाबदारीचे उत्तम उदाहरण असे संबोधले जात आहे. या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल शेतकरी समाजाकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली असून स्वाभिमानी शेतकरी संघटना व रयत संघ यांच्या वतीने श्री अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष श्री अभिनंदन पाटील आणि युवा नेतृत्वाचे आदर्श प्रतीक श्री उत्तम अण्णा पाटील यांचा शाल, पुष्पगुच्छ, मानचिन्ह देऊन भव्य सन्मान करण्यात आला. यावेळी संघटनेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा सुद्धा गौरव करण्यात आला. त्यांच्या ग्रामीण संघटन, शेतकरी जनजागृती व हक्क चळवळीतील सातत्यपूर्ण योगदानाचे यावेळी विशेष कौतुक करण्यात आले. कार्यक्रमात वक्त्यांनी ऊस दरवाढीचे आर्थिक व सामाजिक महत्त्व, उद्योग शेतकरी सहजीवनाची गरज आणि शाश्वत शेती धोरणाचे भान यावर मोलाचे विचार व्यक्त केले. अवकाळी पाऊस, खर्चवाढ, मजुरी दर, खतांचे वाढते भाव, वाहतूक खर्च तसेच हवामान बदल यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण पडत असताना अरिहंत उद्योग समूहाने दिलेला दर हा आत्मविश्वासाचा आणि आधाराचा महान स्रोत असल्याचे मत अतिथींनी व्यक्त केले. उपस्थित मान्यवर याप्रसंगी दरीखान आज्जा, पंकज तिपणावर, राजू खिचडे, रमेश पाटील, तात्यासो केस्ते, तात्यासाहेब पाटील, शीतल बागे, बाबासो पाटील, सुभाष चौगले, तात्यासाहेब बसवनावर, अभिनंदन फिरगणावर, रमेश मालगावे, बंटी पाटील, अभय पाटील, विकास समगे, राहुल घाडगे, प्रकाश तारदाळे यांच्यासह संघटनेचे शेकडो पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना आयोजकांनी दरवर्षी शेतकऱ्यांना निश्चित आधारभाव, योग्य वेळेत बिलाचे पेमेंट आणि साखर कारखान्याच्या प्रगतीत शेतकऱ्यांचा खरा लाभ हा आमचा संकल्प आहे, अशा भावना व्यक्त केल्या. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आणि विविध शेतकऱ्यांसाठी असणारे राबत कार्य करणारे सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांचं मी अरिहंत उद्योग समूहाच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
यावर्षी या गळीत हंगामाला सुरुवात होत असताना बरेचसे पेच प्रसंग शेतकऱ्यांच्या समोर आल्या. मला वाटतंय पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकामध्ये माझ्या माहितीप्रमाणे या वर्षी सगळ्यात मोठं आंदोलन हे या कर्नाटकाच्या उत्तर कर्नाटकामध्ये झालं. वास्तविकता बघितला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे नेते आदरणीय राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक वर्ष बघत आहोत आणि खऱ्या अर्थानं या सामान्य शेतकऱ्याचे दोन डोळे म्हटलं तर एक शेतकरी संघटना आणि संघटना विविध जे काही शेतकऱ्यांसाठी काम करत आहेत ही एक संघटना आणि एक डोळा म्हणजे सर्व साखर कारखाना. हे शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थानं दोन डोळे आणि हे दोन्हीही समन्वय साधून त्या ठिकाणी काम करत असताना एक एक वेळा अडीअडचणी आपल्या समोर येत असतात. आणि खऱ्या अर्थानं मी सगळ्यांचं पुन्हा एकदा एवढ्यासाठी आपलं मी मनापासून कौतुक करतो, आपलं सर्वांचं अभिनंदन करतो, आपलं सर्वांचं स्वागत करतो एवढ्यासाठी की प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी सातत्यानं आपलं प्रयत्न आदरणीय शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विविध संघटनेच्या माध्यमातून आपण करत असता. ते करत असताना सुद्धा त्या परिस्थितीची जाण ठेवून त्या भागामधल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन आपण त्या ठिकाणी आंदोलन करतो. आणि आंदोलन करत असताना कितपत ते आंदोलन केलं तर काय होईल त्याचा अंदाज सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी सगळ्यांना आहे. आणि हे करत असताना आदरणीय रावसाहेब दादांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आम्ही काही साखर कारखान्यामध्ये नव्हतो, परंतु या गेल्या 8 वर्षामध्ये आपल्या या भागातल्या लोकांना योग्य भाव मिळावा, योग्य दर मिळावा आणि विशेष करून योग्य त्या ठिकाणी त्यांचं जे काही वजन असेल ते त्यांचं त्यांना मिळावं, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन दादांच्या नेतृत्वाखाली अत्यंत अल्प समयामध्ये वेळेमध्ये एक कारखाना बंद पडलेला अवस्थेत असलेला कारखाना हातात घेऊन आदरणीय अभिनंदन पाटील यांनी या 8 वर्षामध्ये तो कारखाना प्रगतीकडे कसं न्यावा ही वाटचाल करत असताना यामध्ये असा प्रसंग सुद्धा येत असतात आणि या प्रसंगाला सुद्धा हाताळून शेतकऱ्यांना रास्त भाव आणि न्याय देण्याचा प्रयत्न सातत्यानं अरिहंत शुगर्सच्या माध्यमातून अभिनंदन पाटील दादांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी. आताच राजू खिचडे यांनी सांगत असताना सांगितलं की कुठलंही बाय प्रॉडक्ट्स नसताना सुद्धा आणि आमचं आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा या सगळ्या गोष्टी मिळवून जुळवून परत यातून शेतकरी सुद्धा कुठून आमच्या पासून नाराज होऊ नये ह्या सुद्धा भावना मनामध्ये ठेवून आम्ही त्यांना रास्त न्याय अथवा योग्य हे देण्याचा प्रयत्न अरिहंतचा त्या ठिकाणी सदैव राहिलेला आहे.
ಕಾಳಜೀಪೂರ್ವಕ ಮತ್ತೆ ಅವ್ರು ಎಲ್ಲಿ ಅಂಜಿದುಕ್ಕಿ ನಮ್ದು ಒಂದೇ ಶೀಟ ಮತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೂ 28 ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಎಲ್ಲ ಕೂಡಿ ಎಲ್ಲಿ ಈಗ ಹೆಂಗೆ ಹೆಂಗೆ ಒಯ್ದಾಗ ಎಷ್ಟು ಧಾಡಿಸ್ ಧಾಡಿಸ್ ಮಾಡ್ತದ ಇವನ್ ಮತ್ತೆ ಯಾರ ಇವ್ನು ದನ್ಸ್ಯಾರು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಒಂದು ಜರ ಶಾಂತ ಅದು ಅಷ್ಟಕ್ಕೆ ಉಂಡಿ ಹೊಡಿ ಹೊಡ್ರಿ ಹೊಡಿ. ಆದ್ರೆ ಬಿ 50 ರೂಪಾಯಿ ದಿನ 5000 ಗಾಳ್ಸು ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ 50 ರೂಪಾಯಿ ಪ್ರತಿ ಟನ್ ಕೊಡೋದಂದ್ರೆ ಏನು ಸಾಧ್ಯ ಅಲ್ಲ. ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ ನೀವು. ಇದೆಲ್ಲ ಸಕ್ಸಸ್ ಮಾಡಿದ್ವು ನಾವು, ಇದೆಲ್ಲ ಸಕ್ಸಸ್ ಮಾಡಿದ್ವು, ಇದೆಲ್ಲ ನಾವು ಅಗದಿ ಚಂದ ಅನಿಸ್ತು ಖರೆ. ಹಿಂದ ನಮಗೆ ನಮ್ಮ ಬೆನ್ನ ಮೇಲೆ ತಾಪ್ ಕೊಡೋರು ದರ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದಿಷ್ಟು ಕೆಟ್ಟ ಅನ್ಸೈತಿ ನಮ್ಗ. ಅವ್ರು ಇರ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ನಮ್ಮ ಬೆನ್ನ ಮೇಲೆ ತಾಪ್ ಕೊಡ್ಕ. ಇನ್ನು ನಮ್ಮ ಬೆನ್ನ ಮೇಲೆ ಬಾಬಾ ನೀವು ಗೆಜಿರಪ್ಪ ತಾತು ನೀವು ಗೆಜಿರ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಗೆ ತಾಪ್ ಗರ್ವಕಾರ ಕೊಡ್ತಿರು. ಇನ್ನು ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ತಾಪ್ ಕೊಡೋರು ಯಾರಿಲ್ಲ ಅದು ಇದಷ್ಟೇ ನಮ್ಗೆ ಕೆಟ್ಟ ಅನಿಸ್ತೈತಿ.
ಇರ್ಲಿ, ಅವರ ಆಶೀರ್ವಾದ.
ಆಶೀರ್ವಾದ ಐತಿ.
ಈಗ ರಮೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಒಂದ್ ಎರಡು ಮಿಸ್ ಮಾಡಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.